किसान सेना उपजिल्हा प्रमुख तालुका कन्नड तसेच आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य श्री तात्याराव काका साबळे आपल्याला या ठिकाणी या स्वातंत्र्य लढ्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तरी मी काकांना अशी विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना थोडक्यात मार्गदर्शन करावं.
जय शिवराय. आज आपण आपल्या आठेगाव येथे आणि महाराष्ट्रभर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मुक्ती संग्राम दिन म्हणून या ठिकाणी साजरा करतो. आणि या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या आठेगाव शाळेचे मुख्याध्यापक Shri S K Abhang sir, त्यानंतर Shrimati S S Deshmukh madam, ज्येष्ठ शिक्षक Shri S P Sonawane sir, सहशिक्षक Shri S G Sherwale sir, त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे सहशिक्षक Shri P S Rathod sir, त्याचप्रमाणे आठेगाव येथील ग्रामस्थ, विद्यार्थी विद्यार्थिनी, आपल्या देशावरती इंग्रजाचं राज्य होतं आणि एकूण देशामध्ये त्यावेळेला पाचशे पासष्ट हे हुकुमशहा खाजगी संस्थाने या भारत देशामध्ये होते आणि आपल्या देशामध्ये अनेक अत्याचार, अन्याय या ठिकाणी हे जुलमी सत्ताधीश हुकुमशहा राज्य करीत होते. आणि या ठिकाणी आपल्या देशामध्ये काही क्रांतीवीर जन्माला आले आणि महाभारताचा पण पुरावा या ठिकाणी आहे की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम तदात्मनं सृजाम्यहम परित्राणाय साधूना विनाशाय दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. अशा या ओळीप्रमाणे महाभारतातील गीतेच्या श्लोकाप्रमाणे देशामध्ये या हिंदुस्थानामध्ये अनेक वीर जन्म घेतात. त्याप्रमाणे आपल्या देशामध्ये त्यावेळेला स्वातंत्र्याच्या वेळेला सावरकर, आगरकर, टिळक, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, भगतसिंग, बाबू गेनू, त्याचप्रमाणे सुखदेव राजगुरू आणि आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे एक अनेक व्यक्ती या ठिकाणी निर्माण झाल्या आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी एक क्रांती या ठिकाणी केली. अनेक सत्याग्रह मोर्चे या ठिकाणी काढले. जालियनवाला बाग सारखे हत्याकांड या ठिकाणी घडले. मिठाचा सत्याग्रह केले आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. पण त्यानंतरही आपल्या देशामध्ये तीन हुकुमशाह असे होते की सरकारचा इथे मानत नव्हते आणि ते आपला हुकुमशाह या ठिकाणी हुकुमशाह हुकुमशाही चालवित होते. आणि अशा या परिस्थितीमध्ये या काश्मीरच्या राजा यांनी हरिचंद यांनी स्वाक्षरी केली. जुनागडच्या संस्थानाने पण या ठिकाणी सामील झाला. पण आपला आपल्या मराठवाड्यावर ज्याचं राज्य होतं असा उस उस्मान निजाम या ठिकाणी सत्ताधीश होता. तो कोणाचा ऐकायला तयार नव्हता. अशा परिस्थितीमध्ये गोविंदभाई सराफ यांच्या नेतृत्वाखाली एक क्रांतिवीर निर्माण झाला आणि त्यांच्या याच्यामध्ये रामानंद तीर्थ यांच्याकडे नेतृत्व देण्यात आलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली दिगंबर बिंदू, गोविंदभाई सराफ, रवी नारायण रेड्डी, दिवीसिंग चव्हाण, बाबासाहेब परांजपे यांनी लढा दिला. आपल्या देशाचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी हैदराबाद निजामाच्या वरती चौमजनी पोलीस ॲक्शन ही कारवाई केली आणि निजामाला या ठिकाणी शरण यावं लागलं. आणि आपले त्यातूनच या आपल्या महारा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाची स्थापना या ठिकाणी निर्माण झाली. आणि अशा या थोर वीरांना माझा कोटी कोटी प्रणाम. आणि या बाबतीत मी एक वाक्यरचना या ठिकाणी केली, ती आपल्या या समोर मी मांडण्याचा प्रयत्न करतो. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन अनेक क्रांतीवीरासाठी साजरा होतो. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी स्वातंत्र्यानंतर निजामाच्या ताब्यातून मराठवाडा मुक्त झाला म्हणून साजरा होतो मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. मुक्ती संग्राम दिन. जे लोक देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, त्यांच्या आशीर्वादाने साजरा होतो पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्य दिन. जे लोक देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, त्यांच्या आशीर्वादाने साजरा होतो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास प्रजासत्ताक दिन. जे लोक देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, त्यांच्या आशीर्वादाने साजरा होतो भारतीय एक मे एकोणीसशे साठ महाराष्ट्र दिन. जे क्रांतीवीर रा रामानंद तीर्थ, दिगंबर बिंदू, गोविंदभाई श्रॉफ, रवी नारायण रेड्डी, देवी सिंग चव्हाण, बाबासाहेब परांजपे निजाम हैदरा निजाम हैदराबाद विरुद्ध लढले. गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी पोलीस ॲक्शन केली व मराठवाड्यासाठी बलिदान केले व त्या मराठवाडा मुक्ती मुक्त केला म्हणून साजरा होतो मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. एक सामाजिक कार्यकर्ता तातेराव सर्जेराव साबळे, राहणार आठेगाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. मोबाईल नंबर नव्वद एकवीस सव्वीस वीस चौवेचाळीस. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आजच्या या मुक्ती संग्राम दिनाच्या आपल्या सर्व आठेगाव ग्रामस्थांना तसेच तालुक्यातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
काका काकासाठी जोरदार टाळ्या होत्या एकदा. तर या ठिकाणी तातेराव काकांनी आपल्या सर्वांना मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचा इतिहास सांगितला, त्याबद्दल त्यांचे शाळेच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.